आपल्या महाराष्ट्राचा जो Cutoff आहे MBBS, BDS, BMS, BHMS offer यावर्षी नेमका काय इफेक्ट होईल, वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओज सध्या तुम्ही युट्यूबला बघत आहात किंवा न्यूजमध्ये सुद्धा तुम्ही ऐकताय की Cutoff यावर्षी वाढणार, जास्त हाय जाणार, 50 ते 60 मार्क इन्क्रीज होणार. पण या सर्व कारणांमुळं आपले जे स्टुडंट आहे तर त्यांनी मागच्या 2-3 वर्षामध्ये जी काय मेहनत घेतलेली आहे तर ते खरोखर खूप पॅनिकमध्ये आहेत. तर त्यांचा थोडा विचार व्हायला हवा. आणि त्यात सोबतच हे जे समजा NTA चे स्कॅमचे वगैरे प्रकरण समोर येत आहेत तर हे सुद्धा तुमच्या अगदी म्हणजे या दिवस म्हणजे सकाळपासून तर रात्री झोपेपर्यंत तोच तोच विषय सुद्धा तुमच्या कानावर आहेच. आता याचं नेमकं काय होतं, रिनीट होणार की नाही, तर हे तर समोर आपल्याला कळणारच आहे. पण एक जास्तीत जास्त चान्स की रिनीट होणार नाही. जर समजा झालीच तर ठराविक काही सेंटरवर होईल. आता आपला महत्वाचा विषय आहे की असे 3 कारण की ज्यामुळं महाराष्ट्राचा जो Cutoff आहे तर तो खूप हाय जाणार नाही. तर ते 3 कारण त्याचं अनालिसिस या व्हिडिओमध्ये आपण करूया. नवीन असाल नक्की एकदा सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे येणारे समोरचे व्हिडिओज हे नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचतील. आता मित्रांनो, आपल्या Cutoff नुसार आपली ऍडमिशन जी आहे तर ती कोणत्या कोर्सला व्हायला पाहिजे, तर या अगोदर महत्वाचं आहे की यावर्षी जो रिझल्ट आला 14 जूनला रिझल्ट येणार होता, बट झालं काय की त्या अगोदरच रिझल्ट आला आणि कोणतीही नोटीस नव्हती, तर त्यामुळे सर्व पालक सर्व विद्यार्थी कन्फ्युज झाले आणि सरप्राइझिंग होतं सगळंच. आता यामध्ये जर समजा आपण आपल्या महाराष्ट्रापुरता जर विचार केला, स्कोअर कार्ड बघा, प्रत्येकानं जर का आपलं स्कोअर कार्ड जर का चेक केलं आणि मागच्या वर्षीच्या ऑल इंडिया रँक सोबत त्या स्कोअर कार्डची जर आपण तुलना केली तर आपल्याला सहज दिसून येतं की मागच्या वर्षी एखाद्या स्कोअरला ठराविक स्कोअर कोणताही घ्या, 608 घ्या, 655 घ्या किंवा 312 घ्या, 219 घ्या, त्या स्कोअरला मागच्या वर्षी जो ऑल इंडिया रँक होता तर तो यावर्षी डायरेक्ट तिप्पट झालेला आहे. म्हणजे मागच्या वर्षी ज्या स्कोअरला 24,000 ऑल इंडिया रँक होता तर तो डायरेक्ट आता 78,000च्या वरती गेलेला आहे, 90,000 हजारापर्यंत ऑल इंडिया रँक आलेला आहे. थोडक्यात ऑल इंडियामध्ये रँकमध्ये ही जे काय इन्क्रीमेंट झालं, जे काय इन्क्रीज झाला हा ऑल इंडिया रँक, तर हे झालं कशामुळं, तर हेच याचं पहिलं कारण आहे की महाराष्ट्राचा जो Cutoff आहे तर तो हाय जाऊ शकणार नाही. बघा, आपण या कारणाला व्यवस्थित अनालाइज करूया. फर्स्ट नंबरचं जे कारण मी मांडलंय तर ते आहे AIR चं अनालिसिस. आता हा जो ऑल इंडिया रँक आहे की जो आपल्या स्कोअर कार्डवर आहे, बघा आता मी काय सांगतोय इथे ते तुमच्या लक्षात येत आहे का, नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. बघा आता समजा आपण जर आपलं स्कोअर कार्ड चेक केलं तर त्यामध्ये आपली कॅटेगरी कोणती असो, म्हणजे तुम्ही SC मध्ये आहात, तुम्ही ST मध्ये आहात, NT OBC मध्ये, सेंट्रल मध्ये आहात, ओपन मध्ये आहात, तर आपल्या कॅटेगरीचा जो रँक आहे तर तो बघू नका. तुम्हाला काय बघायचंय, ऑल इंडिया रँक म्हणजेच काय AIR. तर हा जो AIR आहे तर हा पूर्ण भारतामधले स्टुडंट त्यामध्ये आलेले आहे. आता अनालिसिस जर आपण असं केलं जर समजा हे काही जे काय पेपर लीकचे ज्या काय न्यूज आपण ऐकतोय, महाराष्ट्राच्या कुठल्याही सेंटरच्या त्या पेपर लीकच्या ज्या न्यूज आहे तर त्या नाहीये. जे काय ना ते सगळं आउट ऑफ स्टेट झालेलं आहे. आता या स्टेटची नावं सर्वांना माहिती आहे आणि ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सुद्धा सांगू शकता. पण आता सर्वांना माहिती आहे की कोणत्या स्टेटमध्ये काय झालेलं आहे. महाराष्ट्रामध्ये हे झालेलं नसणारच आहे, 99% महाराष्ट्रामध्ये हे नाही झालेलं. तर त्यामुळं हा जो ऑल इंडिया रँक आपला वाढलेला आहे स्कोअर कार्डवरचा, तर हा कशामुळे वाढला? तर यामध्ये बाहेरच्या स्टेटच्या मुलांना जास्त मार्क्स पडले आणि ते या रँकमध्ये आहेत, आपल्या वरती आहे बाहेरच्या स्टेटमधले. मग आता जर समजा बाहेरच्या स्टेटमधले मुलं आपल्या ऑल इंडिया रँकमध्ये, तर यामुळे आपला ऑल इंडिया रँक वाढलेला आहे. पण यामुळे कट ऑफवर इफेक्ट, कट ऑफ महाराष्ट्राचा हाय का बरं नाही जाणार? कारण मित्रांनो कारण आहे. तर यासाठी आपल्याला आता शिफ्ट व्हायचंय दुसऱ्या कारणावर. बघा, सेकंड नंबरचं कारण मी मांडलंय SML. तर ऑल इंडिया रँकचा संबंध अनालिसिस हे SLM शी जुळतं. आता हे नेमकं कसं? बघा, SML state merit list. आता स्टेट मेरिट लिस्ट केव्हा जनरेट होत असते? बघा, अजून काही दिवसांनी सीईटी सेलला रजिस्ट्रेशन स्टार्ट होतील ऍडमिशन प्रक्रियेसाठी. तर त्यावेळेस आपल्या सर्वांना रजिस्ट्रेशन करावं लागतं. तर त्यामध्ये 1000 रुपीज किंवा 6000 रुपीज दोन प्रकारचे पेमेंट करावे लागतात. पण लक्षात घ्या, सीईटी सेलचं रजिस्ट्रेशन जे आहे तर ते फक्त महाराष्ट्रातील मुलांना, जे महाराष्ट्रातील डोमासाईल स्टुडंट आहे तर त्यांना अलाउड असतं, 85% स्टेट कोटा. तर यामध्ये इतर स्टेटचे मुलं रजिस्ट्रेशन करू शकणार नाहीत, की ज्यांच्यामुळं ऑल इंडिया रँक हाय गेलेला आहे, तर असे मुलं महाराष्ट्रामध्ये रजिस्ट्रेशन करू शकणार नाही. मग आता जर समजा ते मुलं महाराष्ट्रामध्ये जर रजिस्ट्रेशन करू शकणार नाहीत तर याचा अर्थ आपली आणि त्यांची कॉम्पिटिशन नाही. तर हे लगेच आपल्या लक्षात येऊन जातं. जर समजा आपण एक विचार केला तर आपली जी कॉम्पिटिशन आहे तर ही फक्त महाराष्ट्रातील मुलांसोबत आहे आणि महाराष्ट्राच्या कोणत्याही सेंटरमध्ये अशा पेपर लीकच्या न्यूज नाहीये. तर त्यामुळं जर एक विचार केला तर महाराष्ट्राचा SML आल्याच्या नंतर फक्त त्या लिस्टमध्ये आपल्याला असे मुलं मिळतील की जे महाराष्ट्राचे डोमासाईल आहे आणि मग खरा ऑल इंडिया रँक आपल्याला कळेल की महाराष्ट्रामध्ये नेमका किती ऑल इंडिया रँक आलेला आहे. कारण आता मागच्या वर्षी जर आपण विचार केला, फर्स्ट स्टुडंट होता 7 ऑल इंडिया रँकवाला महाराष्ट्रामधला आणि त्यानंतरचा होता 44 वाला. मग जे मधले स्टुडंट आहे किंवा 1 नंबर पासून 6 नंबरचे जे ऑल इंडिया रँकवाले आहे तर ते नेमके गेले कुठं? तर ते ऑल इंडिया मधून रजिस्टर्ड असतील किंवा खाली जरी आपण विचार केला ऑल इंडिया रँकचा तर बरेचसे ऑल इंडिया रँक मध्ये या लिस्टमध्ये येत नव्हते. कारण काय? तर त्यांना आपलं रजिस्ट्रेशन अलाउड नाही आउट ऑफ स्टेट वाल्यांना. तर त्यामुळं आपण जेव्हा महाराष्ट्राचे रजिस्ट्रेशन करणार आहे तर त्यावेळेस खरं आपल्याला माहिती होईल की महाराष्ट्रामध्ये नेमकी किती कॉम्पिटिशन आहे. तर तोपर्यंत आपल्याला माहिती होणार नाही. पण एक प्रेडिक्ट आपण असं करू शकतो, एक अनालाइज आपण असं करू शकतो की हे जे काय स्कॅमचं प्रकरण झालेलं आहे किंवा पेपर लीक आहे किंवा हे रिझल्टमध्ये घोळ आहे, तर हे सगळे जे काय, तर आतापर्यंत तुम्हाला पण माहिती आहे की महाराष्ट्रामध्ये कोणतीच न्यूज नाही, तर त्यामुळं महाराष्ट्रामधले स्टुडंट यामध्ये नसतील आणि त्यामुळंच आपला SML जो आहे तर तो खरा SML महाराष्ट्राचा स्टेट मेरिट लिस्ट आपला नंबर किती आहे तर तो कळून जाईल. तर हे सेकंड नंबरचं जे रिझन आहे तर ते एक नंबरच्या रिझन सोबत आपण मॅच केलं, तुमच्या लक्षात आलं असेल. फर्स्ट की जो ऑल इंडिया रँक आहे सुरुवातीला आपल्या स्कोअर कार्डवर आलेला, तर त्यामध्ये सगळ्या स्टेटचे मुलं आहे. अदर स्टेटमध्ये जे काय झालं तर त्यांच्या स्टेटचा Cutoff वर जाऊ शकतो, महाराष्ट्राचा Cutoff वर जाणार नाही, कारण आपल्या स्टेटमधले मुलं जे आहेत तर ते स्कोअर आणणारे मुलं आहे, त्या ऑल इंडिया रँक सोबत त्यांना मॅच करू नका, त्यांना आपल्याला मॅच करायचंय SML सोबत. त्या स्कोअरनुसार त्यांचा मेरिट लिस्ट नंबर स्टेटमध्ये नेमका किती येतो ते बघायचंय आणि खरी कॉम्पिटिशन आपल्याला आपल्या मुलांसोबत आहे, ना की महाराष्ट्राच्या बाहेरच्या. ओके, आता बघा जर समजा आपण 3 नंबरचा जर विचार केला तर तो तर शेवटी करूया आपण, बट अजून काही गोष्टी की ज्या सांगायच्या आहेत याच दोन रिझनच्या अनुषंगानं. बघा आता जर समजा आपण एक विचार केला तर आता समजा तुम्हाला 452 मार्क्स आहे किंवा तुम्हाला 500 आहे किंवा तुम्हाला 314 आहे असे मार्क्स आहे आणि तुम्ही कॅटेगरीमध्ये SC मध्ये आहात, ST मध्ये आहात, कोणती कॅटेगरी असू द्या. आता जर समजा तुम्ही OBC मध्ये असाल तर त्या स्कोअर कार्डवर तुमचा OBCचा रँक आलेला आहे, तर तो जो कॅटेगरी रँक आहे तर तो आपल्या काहीच कामाचा नाही, कारण स्कोअर कार्डवर जो कॅटेगरी रँक तुम्हाला दिसतोय तर तो पूर्ण भारतातला रँक आहे. महाराष्ट्रामधले मुलं तर आहेच त्यात, पण संपूर्ण भारतातले मुलं त्या कॅटेगरीमध्ये आलेले आहे, तर त्यामुळे तो सुद्धा आपल्या कामाचा नाही. आपली कॉम्पिटिशन जी आहे, आता जर समजा तुम्ही SC मध्ये असाल तर तुमची कॉम्पिटिशन SC वाल्यांच्या मुलांसोबत, जे मुलं महाराष्ट्रामध्ये तर त्यांच्यासोबत आहे. मी आता नेमकं उदाहरण दिलं, समजा एखादा SC कॅटेगरीचा मुलगा तर त्याला आहेत समजा 452 मार्क्स. ओके, SC कॅटेगरीवाला मुलगा 452च्या वरती जे मुलं आहेत SC वाले फक्त, तर त्यांच्यासोबत या मुलाची कॉम्पिटिशन असणार आहे, बाहेरच्या स्टेटवाल्यांसोबत नसेल. पण महाराष्ट्रातले नेमके 452च्या वर SC कॅटेगरीवाले किती आहे तर ते आज सांगणं खूप कठीण आहे, कारण आज 10 जून आहे, अजून रजिस्ट्रेशन बाकी आहे. तर त्यामुळं ज्यावेळेस हे रजिस्ट्रेशन होतील, ज्यावेळेस मेरिट लिस्ट जनरेट होईल, तर तेव्हा आपल्याला खरं कळेल की SC कॅटेगरीमध्ये 452च्या वर महाराष्ट्रातले मुलं किती आहे. आता सध्या ऑल इंडियामध्ये SC कॅटेगरीमध्ये किती मुलं आहे तर ते तर तुम्हाला कॅटेगरी रँक वरून समजून जातं, पण त्यांच्यासोबत मित्रांनो आपली कॉम्पिटिशन नाही, आपली खरी कॉम्पिटिशन आहे महाराष्ट्रातील मुलांसोबत. तर त्यामुळे एकदम पॅनिक होऊ नका आणि पालकांना एक नम्र विनंती आहे की आपल्या विद्यार्थ्यांना खरोखर खूप मेहनत घेतलेली आहे आणि त्याला अजून पॅनिक करू नका, कारण जे झालं तर त्यामध्ये आपला काही दोष आहे का, आपली काही चूक आहे का? आणि एक लक्षात घ्या की आपण सर्व महाराष्ट्रीयन, मला तरी असं वाटतं की बरेच लोक आपले शेतकरी वर्गातले, काही शेतमजुरी करणारे, आणि काही दुसरा जो व्यवसाय जो मिळेल तर तो करणारे, आणि काही समजा जे चांगल्या नोकरी वर्गातले तर ते सर्वांनी मिळून नांदेड म्हणा, लातूर म्हणा, कोटाला क्लास केलेले आहे. पण या सर्वांमध्ये होणारी पालकांची जी धावपळ आहे आणि त्या धावपळीतून 2 वर्षाचं हे जे आउटपुट आपल्या समोर आलंय तर हे खूप म्हणजे भयानक चित्र आहे. तर त्यामुळं आपल्या विद्यार्थ्यांवर याचा जास्त तुम्ही त्यांना विचार करायला लावू नका, त्यांच्यासोबत जास्त चर्चा आता या विषयावर व्हायला नको. काल परवा 5-6 कॉल आले, बरेच मुलं ऑफिसला येतात, मुलांच्या डोळ्यातून अक्षरशः अश्रू येत आहेत, म्हणजे आपल्याला सुद्धा बघवत नाही, तर एवढी भयानक कंडिशन आहे. बरेच मुलं जे तर ते ऑटोमॅटिक म्हणजे बोलता बोलता एकदम भरून येतात त्यांना आणि ते रडायला सुरुवात करतात. आई वडील सोबत असतात, कधी वडील रडतील, कधी आई रडते, तर त्यामुळं हे खूप भयानक आहे. आणि एक लक्षात घ्या की समजा आता नीटमध्ये आपण सक्सेस नाही झालो तर लाईफमध्ये आपण सक्सेस होणार नाही का असं तुम्हाला वाटतंय का? तर हे मागच्या बऱ्याच व्हिडिओमधून मी सांगितलेलं आहे. आता आपण थोड्या आपल्या तिसऱ्या पॉईंटकडे वळूया, तर तो आहे की न्यू कॉलेजेस. आता तुम्हाला सुद्धा माहिती आहे की बऱ्याचशा न्यूज होत्या यामध्ये की न्यू कॉलेजेस येणार, पण ते फक्त MBBS च्या न्यूज होत्या. दरवर्षी मित्रांनो असं होतं की BMS चे, BHMS चे, BDS चे नाही पण BMS BHMS चे न्यू कॉलेजेस येतात आणि त्यामुळं सगळ्यात शेवटचा जो राऊंड आहे तर त्याचा Cutoff खाली येतो. पण शेवटच्या राऊंडमध्ये थोडी रिस्क घ्यावी लागते. जर तुम्ही मिळालेलं कॉलेज घेत असाल आणि जर कॉलेज नसाल मिळालं तर BHMS करत असाल किंवा रिपीट हे ऑप्शन ठेवत असाल तरच तुम्ही शेवटच्या राऊंड पर्यंत जा, अन्यथा शेवटच्या राऊंड पर्यंत जाण्यामध्ये खूप रिस्क असते. जर नवीन कॉलेजेस नाही आले तर त्यावेळेस Cutoff जो आहे तर तो जिथं आहे तिथं थांबतो किंवा त्यापेक्षा वर जातो. पण काही मुलं रिस्क घेतात, थांबतात, तर त्यांना त्याचा फायदा होतो. आता हे जे तिन्ही कारण की जे मी तुमच्या समोर मांडले तर यामध्ये सर्वात महत्वाचं कारण आहे की जो पण ऑल इंडिया रँक, जो पण स्कोअर सध्या आपला आलेला आहे तर यामध्ये महाराष्ट्रातील मुलांची जी संख्या आहे तर ती खरी संख्या आपल्याला कधी कळणार, तर महाराष्ट्राची SML list म्हणजे महाराष्ट्राचे रजिस्ट्रेशन झाल्याच्या नंतर कळणार आहे. आपल्या कॅटेगरीमध्ये आपले जे कॉम्पिटिटर आहे तर ते खरे तेव्हा आपल्याला कळतील की जे आपल्या स्कोअरच्या वर असतील. तर त्यामुळं आतापासून या विषयावर जी काय चर्चा होतोय की 50 मार्कांना Cutoff वाढणार आहे, 60 मार्कांना Cutoff वाढणार आहे, खरोखर विद्यार्थ्यांच्या मनाचा विचार करा. 609 स्कोअर करणारी कालची एक मुलगी की जी कॉलवर रडायला लागली की सर मला सेमी गव्हर्नमेंट MBBS मिळेल का नाही, कारण मी OBC मध्ये आहे आणि माझ्या पालकांची जी परिस्थिती आहे तर ती खूप अशी चांगली नाही, पण आता मी काय करायला पाहिजे, मी आतापासून रिपीटचा ऑप्शन ठेवू का? तर मित्रांनो थोडं थांबा, SML येऊ द्या आणि नंतर मग काय ना की तो जो डिसिजन आहे तर तो खरा डिसिजन त्या दिवशी घेता येईल आपल्याला. आणि मला तरी असं वाटतं की आपला SML जास्त हाय जाणार नाही. तुम्हाला काय वाटतंय नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. मी दिलेली इन्फॉर्मेशन जर समजा तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, सोबत चॅनलला सबस्क्राईब करा, किमान एक शेअर करा. आज आपण या ठिकाणी थांबूया. Okay, bye.